चे स्वागत. आज आम्ही इथे औरंगाबादला फाल्गुन शिवरात्र या दिवशी आम्ही इथे आज जमलेलो आहोत. रेकीचे साधक आहेत सगळे, रेकी मास्टर आहेत, प्री मास्टर पण आहेत आणि खूप खूप सगळ्यांचे आभार. रेकीचे अनुभव म्हणजे जवळपास 4 वर्षापासून परत मी रेकी सुरू केलेली आहे. मधला काही काळ थोडासा जरा रेकी थोडंसं शिकवणं सुरू होतं, पण पेशंट नव्हतो आपण करत. पण ह्या 4 वर्षामध्ये जवळपास 30 रेकी मास्टर झालेले आहेत. त्यातले आता 4 माझ्या आहेत, म्हणजे 3 माझ्यासोबत आहेत आणि शैलेश तुम्ही प्री मास्टर आणि लवकरच तुम्ही मास्टर होणार आहात. तर आता एकेकाचे आपण थोडंसं अनुभव जाणून घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी विनंती करते मास्टर जोशी सर त्यांचे अनुभव ते सांगतील.
हरिओम. मी बाळासाहेब जोशी, छत्रपती संभाजीनगर. आज आमचं भाग्य आहे की आमचे गुरु रेखाताई आज महादेव मंदिरामध्ये आम्ही आज रेकी सेशन घेतलं आणि त्यांच्या आशीर्वादाने 2 वर्षापासून मी या पीस रेकीशी जोडलेलो आहे. जेव्हापासून आपण रेकीच्या सानिध्यात आलेलो आहोत तेव्हापासून या शिवशक्तीचं, वैश्विक शक्तीची सतत आम्हाला कृपा होत आहे आणि दैनंदिन जीवनावरती आपल्या शारीरिक असो, मानसिक असो, आध्यात्मिक असो वा कौटुंबिक असो किंवा सामाजिक असो, सर्व स्तरांवरती अतिशय उच्च अशी ही ऊर्जा प्रत्येक क्षणी आम्हाला जाणवत राहिली आणि त्यामुळे आमचं भरभराटीनं असं जीवन जगता आलं. ही waishwik Shakti नेहमी आपल्याबरोबर आहे हे आम्हाला जाणवत आहे, कारण तसे अनुभव अनेक प्रकारचे आहेत की वैचारिकदृष्ट्या आपण जेव्हा म्हणतो की जे काही घडणार आहे ते सुद्धा काही अंशी आपल्याला आता कळायला लागलेलं आहे. त्यामुळे आपल्या वाणीवरती आणि आपल्या या शक्तीवरती किंवा आपण म्हणूया की आपल्या कॉन्फिडन्सवरती अतिशय असा चांगला परिणाम या रेकी शक्तीमुळे जाणवतो आहे. याचं सर्व श्रेय मी रेखाताईंना देतो आहे आणि त्याचबरोबर या शिव शक्तीला देतो आहे. धन्यवाद. आज आपण इथे आलात आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, असंच आम्हाला आपल्याकडून मार्गदर्शन होत राहो या शिवचरणी माझी प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार, मी वैशाली वाघ, छत्रपती संभाजीनगर. रेखा माझी मैत्रीण आहे आणि आता गुरु देखील आहे. आम्ही जवळपास 20 वर्षापासून सोबत आहोत आणि 8 वर्षापासून मी रेकीची दीक्षा तिच्याकडून घेतलेली आहे. या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत आणि स्वतःचा आत्मविश्वास, त्याचबरोबर आपल्याबरोबर इतरांचे देखील कल्याण होण्याचे भाग्य आम्हाला मिळत आहे आणि म्हणूनच या वैश्विक शक्तीचे, रेखाचे खूप खूप आभार. धन्यवाद.
मी अनुपमा राजल्ली. मी रेखाची खूप आभारी आहे. तिच्यामुळे माझा खूप आत्मविश्वास वाढलेला आहे. माझे शारीरिक, मानसिक सगळ्या शारीरिक, मानसिक काय आरोग्य सुधारले आहे आणि आत्मविश्वाससुद्धा वाढला आहे.
आरोग्य
आणि मी रेकी शिकल्यामुळे माझ्या आनंदमय वातावरण राहतो.
घरातल्या व्यक्तींमध्ये काही बदल झालेत का तुझ्या?
बदल माझ्यामध्ये आणि माझ्या परिवारातील सगळ्या व्यक्तीमध्ये खूप चेंजेस झालेला आहे, हे फक्त रेखामुळेच. आणि बस वैश्विक शक्तीचे पण खूप आभार आहे.
वैश्विक शक्ती.
नमस्कार, मी शैलेश सोनटक्के, छत्रपती संभाजीनगरमधून आलो. मी एक वर्षापूर्वी रेखाताईसोबत जोडलेलो आहो आणि त्यांच्याकडून मी दीक्षा घेतलेली आहे. तर मी प्री मास्टर्स आहे आणि लवकरच त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी मास्टर होण्याचा प्रयत्न करेन. आणि या रेकीच्या माध्यमातून मला भरपूर काही जे काही जे इच्छा होत्या, माझे जे शरीरातील जे काही बदल्स त्या वैश्विक शक्तीमुळे ज्या आहे, त्याच्यामुळे माझे भरपूर काही चांगले आणि साध्य झालेले आहे. या वैश्विक शक्तीचे व रेखाताईंचे खूप आभार की त्यांच्या मार्गदर्शनामुळे मला भरपूर काही मिळालेले आहे. आणि आज आम्हाला मार्गदर्शनासाठी इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये पुण्याहून इथं आलेले आहेत. त्यांचे मनस्य पुन्हा एकदा या संभाजीनगरच्या सगळ्या साधकाकडून त्यांचे मी आभार मानतो आणि असंच त्यांचे आम्हाला गायडन्स मिळो हेच त्यांना. धन्यवाद.
तुमच्या सगळ्यांचे खूप आभार आणि ह्या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद माझ्यासोबत इतरांना मिळू दे, हे स्वप्न आहे ते वासंतीताईंचं आणि ते स्वप्न आपण पूर्ण करत आहोत. आणि वासंतीताईंचं स्वप्न की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा की ज्याद्वारे त्या घराचे सगळ्या लोकांचे कल्याण होईल. तर हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सगळेजण आपण एकमेकांचं सहभाग महत्त्वाचा आणि त्यासाठी आपण हे छोटे व्हिडिओ तयार करत असतो आणि त्याचा प्रचंड प्रतिसाद मला मिळत आहे, ते आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहेत. तर सगळ्यांचे परत एकदा खूप आभार, या सुंदर ठिकाणाचे खूप खूप आभार.